मालिकांमध्ये भिन्न भिन्न पात्रे असतात. काहींच्या प्रेमात तुम्ही लगेच पडता तर काही पात्रांना समजून घ्यायला आणि स्वीकारायला वेळ लागतो. आणि तसंच एक पात्र पारू ह्या नवीन मालिकेत आहे. अहिल्यादेवी किर्लोस्कर, जिचा पहिला प्रोमो चर्चेचा विषय ठरला. अहिल्याची भूमिका मुग्धा कर्णिक साकारत आहे. मुग्धाने तिच्या भावना व्यक्त केल्या. ही भूमिका साकारत असताना तिला काय वाटले याबद्दल तिने सांगितले. मुग्धा म्हणते, मी माझ्या आयुष्यात कधीच अशी भूमिका केली नाही. जेव्हा आपण आपल्या व्यक्तिमत्त्वापेक्षा वेगळं काहीतरी करतो तेव्हा ते एक आव्हान असतं. मला ऑडिशनला इतकी मजा येत होती. त्यासोबत काहीतरी नवीन शिकायला आणि करायला मिळणार याची उत्सुकता पण होती. अहिल्या नेहमी सत्याच्या बाजूने उभी असते. खोटं तिला सहन होत नाही. शून्यातून तिने आपलं साम्राज्य निर्माण केलं आहे. हलाखीचा काळ तिने पाहिला आहे. त्यामुळे ती अशी आहे. तिचं तिच्या दोन्ही मुलांवर खूप प्रेम आहे. पण ते व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. ती खूप कमी शब्दात बोलते पण ज्या प्रकारे बोलते ते बघण्यासारखं आहे. माझ्यासाठी एका आईची भूमिका निभावणं हेच मुळात नवीन आहे. तेही इतक्या मोठ्या मुलांची. पण आमच्या मालिकेचे दिग्दर्शक राजू सावंत सर कमाल आहेत. ज्या प्रकारे ते मार्गदर्शन करतात आणि आमच्याकडून गोष्टी करून घेतात हे खूप शिकण्यासारखं आहे. सुरुवातीला थोडा संकोच होता की इतक्या मोठ्या मुलांची आई कशी निभावणार, पण जेव्हा अहिल्या जाणून घेतली तेव्हा मी तिच्या प्रेमात पडले. मी स्वतःला नेहमी सेटवर आठवण करून देते की मी दोन मोठ्या मुलांची आईची भूमिका साकारत आहे, असेही तिने सांगितले. कधी कधी नकळत आपल्या हावभावामध्ये दिसून येतं तर त्या गोष्टींची मी अतिशय काळजी घेते. जेव्हा पहिलाच प्रोमो आला त्या रात्री मी उशिरापर्यंत जागी होते. इतके फोन येत होते मला. सोशल मीडियावर मेसेजेसची उत्तरं देता देता घड्याळाकडे लक्षच गेलं नाही. पण खूप छान प्रतिसाद मिळतोय, त्यासाठी मनःपूर्वक धन्यवाद, असे तिने नमूद केले. पारू सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर पाहता येईल.